Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. संभाजीराव शिंदे विद्यामंदिर संकुल श्री बसवेश्वर मराठी विद्यालय विडी घरकुल सोलापूर येथे गुरुवार दिनांक 14 जुलै 2022 रोजी स्वर्गीय राजेशअण्णा विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये संस्थेचे संस्थापक व आधारस्तंभ कैलासवासी विष्णुपंत कोठे आणि कैलासवासी राजेश अण्णा विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमांचे पूजन दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक श्रीमती मारपल्ली मॅडम आणि प्रशालेचे प्राचार्य श्री इप्पलपल्ली सर, पर्यवेक्षक श्री मल्लाव सर, ज्युनियरचे श्री भटकर सर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सौ जामदार मॅडम यांनी केले. सर्व विभागाचे शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.